कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांड.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. कृष्ण चरित्राचा उच्चार करावा आणि रामचरित्राचे आचरण करावे. आपण कृष्ण चरित्राचे आचरण करू शकत नाही. तुम्ही म्हणाल महाराज का आपण कृष्ण चरित्राचे आचरण करू शकत नाही? तर त्याचं कारण आहे. कारण नंबर एक, कृष्णाने अगदी जन्माला आल्या आल्याच पुतना मावशीला मारले, म्हणजे एका राक्षसनीला मारले. आणि आपण जन्माला आल्याला राक्षसनीला मारू शकतो का? नाही. अहो राक्षसनीला तर सोडा, आपण साधं मच्छर सुद्धा मारू शकत नाही. म्हणून आपण श्रीकृष्ण चरित्र आचरणात आणू शकत नाही. कारण नंबर दोन, यशोदेमयेने कृष्णाला मांडीवर घेतले आणि दूध पाजू लागले. दूध पिता पिता कृष्णाने आपले तोंड आ केले. कृष्णा कृष्णाने आपले तोंड आ केले. यशोदेमयेला कृष्णाच्या तोंडात अनंत ब्रह्मांड दिसले. आपण आपल्या आईला जन्मल्या जन्मल्या अनंत ब्रह्मांड दाखवू शकतो का? नाही. म्हणून आपण श्रीकृष्ण चरित्र आचरणात आणू शकत नाही. कारण नंबर तीन, कृष्ण रांगत असताना यशोदेमयीने कृष्णाला उखळाला बांधले. कृष्णाने ते उखळ ओढत ओढत दोन झाडाच्या मध्ये अडकवले. कृष्णाने झटका दिला, ते दोन्हीच्या दोन्ही झाडं पडली. त्यामधून दोन देवदेह दृष्टीधारक पुरुष प्रकट झाले आणि त्यांचा उद्धार झाला. म्हणजे कृष्णाने शापित लोकांचा उद्धार केला आणि आपण शापित लोकांचा उद्धार करू शकत नाही. म्हणून आपण श्रीकृष्ण चरित्र आचरणात आणू शकत नाही. अहो शापित लोकांचा तर उद्धार सोडाच, आपण साधा आपल्या पित्रांचा सुद्धा उद्धार करू शकत नाही. अहो पित्रांचा तर उद्धार सोडाच, आपल्याकडे साधं पिंड पाडायचं सुद्धा नॉलेज नाही. एक उदाहरण सांगतो, भजन करा. विठाला. एक माणूस शहरात नोकरीला होता. त्याचे वडील एकटेच गावाकडे होते आणि एका दिवशी त्याचे वडील आजारी पडले. शेजाऱ्यांनी फोन केला, अरे तुझे वडील आजारी पडले. तो म्हणाला दवाखान्यात न्या, काय असेल ते पैसे पाठवून देतो. मग शेजाऱ्याने दवाखान्यात नेलं, पण म्हातारं लई सिरियस झालं. ते म्हणाले अरे तुझे वडील लई सिरियस झाले. तो म्हणाला I C U मध्ये न्या, काय असेल ते पैसे पाठवून देतो. मग यांनी I C U मध्ये नेलं, पण म्हातारं वारलं, मेलं.
परत एकाने फोन केला, अरे तुझे वडील वारले, अंत्ययात्रेला ये. तो म्हणाला माझ्या मुलाचा गणिताचा पेपर आहे, मला अजिबात येता येणार नाही, काय असेल ते पैसे पाठवून देतो, अंत्ययात्रा करून घ्या. मग गावकऱ्यांनी याची अंत्ययात्रा करून घेतली. अंत्ययात्रा झाल्यानंतर परत एकाचा फोन आला, अरे आता उद्या सावडायला तरी. तो म्हणाला माझ्या मुलाचा इंग्रजीचा पेपर आहे, मला अजिबात येता येणार नाही, तुम्ही सावडून घ्या, काय असेल ते पैसे पाठवून देतो. मग यांनी सावडून घेतलं. दोन तीन दिवसानंतर एक माणूस सहज असं शहरात गेला आणि त्याला तो तिथं भेटला. त्याने त्याला इतका तासारला, इतका तासारला, इतका तासारला का विचारूच नका किती तासारला. म्हणाला मूर्खा बावळटा, तुला काय अक्कल आहे की नाही? बापाच्या अंत्ययात्रेला आला नाही, साधं बापाला सावडायला सुद्धा आला नाही, आता उद्या पिंड पाडायला तरी. तो म्हणाला बर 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 येतो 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 येतो. दहाव्याच्या दिवशी पिंड पाडायला आला. आता तोच कोणाच्या इथं हजर नव्हता, मग त्याच्या इथं कोण हजर राहणार आहे? एका पांढऱ्या फेट्यावाल्या बाबाकडे गेला. बाबाला म्हणाला, बाबा पिंड कसं पाडायचं? ते बाबा म्हणाले लय सोपं असतं, लय सोपं असतं, ब्राह्मण काका जसं म्हणतील तसं म्हणायचं, ब्राह्मण काका जसं करतील तसं करायचं. याने त्या डोक्यात फिट्ट ठेवलं, ब्राह्मण काका जसं म्हणतील तसं म्हणायचं, ब्राह्मण काका जसं करतील तसं करायचं. गेला पिंड पाडायला. नावे दादा आले, डोकी केली आणि गेले निघून. आता ब्राह्मण काका आणि हा हे दोघं जण राहिले. बसले पिंड पाडायला. ब्राह्मण काका म्हणाले लाव डोळ्याला पाणी. त्याला वाटलं तसंच म्हणायचं असतं. तो म्हणाला लाव डोळ्याला पाणी. ब्राह्मण काका म्हणाले अरे तुझ्या बा तुझ्या डोळ्याला पाणी लाव, तुझ्या डोळ्याला. त्याला वाटलं तसंच म्हणायचं असतं. तो म्हणाला अरे तुझ्या डोळ्याला पाणी लाव, तुझ्या डोळ्याला. ब्राह्मण काका म्हणाले अरे माझ्या बापाचं पिंड नाही, तुझ्या बापाचं पिंड आहे. त्याला वाटलं तसंच म्हणायचं असतं. तोही ब्राह्मण काकाला म्हणाला अरे माझ्या बापाचं पिंड नाही, तुझ्या बापाचं पिंड आहे. ब्राह्मण काका म्हणाले ए नीट बोल नाही तर लावीन एक कानाखाली. त्याला वाटलं तसंच म्हणायचं असतं. तोही ब्राह्मण काकाला म्हणाला ए नीट बोल नाही तर लावीन एक कानाखाली. ब्राह्मण काका उठले आणि खानकन त्याचे कान फडीत आणली. त्याला वाटलं तसंच करायचं असतं. तो उठला आणि एक ब्राह्मण काकाच्या मुस्काडात मारली. ब्राह्मण काका उलथून खाली पडले. ब्राह्मण काका म्हणाले कुठे या येड्याच्या नादी लागता. त्यांनी त्यांचा गाबाळा सारला आणि धोतर वरती करून पळू लागले. त्याला वाटलं तसंच करायचं असतं. त्यांनी पण त्याचं गाबाळा सारलं आणि ब्राह्मण काकाच्या मागं मागं पळू लागला. ब्राह्मण काका पुढं हा माग, ब्राह्मण काका पुढं हा माग, ब्राह्मण काका पुढं हा माग. तितक्यात त्याला ते पांढऱ्या फेट्यावाले म्हातारं दिसलं. ते बाबा म्हणाले का रे पाडलं का पिंड? तो म्हणाला हा हा पाडलं पाडलं पाडलं. बाबा म्हणाले इतक्या लवकर? ते म्हणलं त्याला काय लागत आहे, एका ठोक्यात पाडला. आता मला सांगा त्याने ब्राह्मण काकाला पाडलं का पिंड पाडलं? तर ब्राह्मण काकाला पाडलं. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
सांगण्याचे तात्पर्य, आपण आपल्याकडे साधं पिंड पाडायचं नॉलेज नाही, मग आपण शापित लोकांचा उद्धार करू शकत नाही. म्हणून आपण श्रीकृष्ण चरित्र आचरणात आणू शकत नाही. आचरणात आणायचं असेल तर कृष्ण चरित्र आणि उच्चार करायचा असेल तर रामचरित्र. कृष्ण चरित्र आचरणी आहे आणि रामचरित्र उच्चारणी आहे. प्रभू श्री रामांचं जे चरित्र आहे ते अत्यंत उज्ज्वल आणि स्वज्वल असं आहे. विठाल विठाल विठाल.
विठाला विठाला विठाला
ओ रघुकुली रीति सदा चली आई, प्राण जाए पर बचन न जाए। राम सिया राम
सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम।
नहीं असती सम पातक पूजा, आ गिरि सम होई के कोटिक गूंजा। राम।